उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शनिवारी nagpur मेट्रोची सफर केली. या प्रवासात त्यांनी मेट्रोच्या प्रवाशांशीही संवाद साधला. हिवाळी अधिवेशनानिमित्तानं उपमुख्यमंत्री अजित पवार nagpurात आहेत. दरम्यान शनिवारी त्यांनी nagpur मेट्रोची सफर केली. पवार यांनी सीताबर्डी ते खापरी अशी सुमारे 20 मिनिटे मेट्रोतून प्रवास केला. या दरम्यान त्यांनी प्रवाशांशीही संवाद साधला. महामेट्रोकडून असलेल्या अपेक्षा आणि सूचना त्यांनी प्रवाशांकडून जाणून घेतल्या. याशिवाय प्रवाशांना आवश्यक त्या सर्व सुविधा पुरवण्याचे त्यांनी मेट्रो प्रशासनाला निर्देश दिले. nagpurातील विविध स्थळांची माहिती जाणून घेत त्यांनी शहरातील हिरवळीचंही कौतुक केलं. त्यांनी नागरिकांना मेट्रोचा जास्तीत जास्त वापर करण्याचं आवाहन केलं.
आणि त्यामध्ये बऱ्याच अंशी प्रवाशांना माहिती होण्याच्या दृष्टिकोनातनं आमच्या महामेट्रोनी त्याच्यामध्ये काम केलं आहे. आता हर्डीकरांच्यावरती जबाबदारी आहे, त्यांना इकडच्या भागातली बऱ्यापैकी माहिती आहे. पण माझं नागरिकांना, नागपूरकरांना आव्हान आहे की यामध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार मिळून मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट करते, हे नागरिकांना सुविधा देण्याच्या करता करत असते. अजूनही पुढं गोटीबोरीपर्यंत जाण्याचा मानस आहे. त्याच्यामध्ये मधी एअरपोर्ट आहे, त्या एअरपोर्टवरून पण प्रवाशांना जाण्या येण्याच्या दृष्टिकोनातनं काही व्यवस्था त्याच्यामध्ये करण्याचं या महामेट्रोनी ठरवलेलं आहे.